नमस्कार, डी चोवीस तास स्पीड न्यूज चॅनल तुम्ही पाहू शकता. आज तहसील कार्यालयामध्ये पाईक रावसाहेब यांना मारहाण करण्यात आली. या संदर्भामध्ये आज कर्मचाऱ्यांनी या ठिकाणी आंदोलन देखील केलं. आपण जाणून घेऊया कुठला अ, व्यक्तीने त्यांना मारहाण केली. काय सांगणार सर, पाईक रावसाहेबांना मारहाण करण्यात आली, तो कोण व्यक्ती होता?
व्यक्तीचं पूर्ण नाव माहिती नाही, परंतु तो काहीतरी विक्की व्यक्ती विक्की परदेशी असं नाव मी लोकांकडनं ऐकतोय, मला नक्की माहिती नाही, पण तोच विक्की परदेशी आहे की जो या धुळे शहरामध्ये उच्छाद मानतोय. याचा उच्छाद बंद करावा. आमच्या कर्मचाऱ्याला कुठल्याही प्रकाराची त्याची चूक नसताना हात उचलला, हात उचलला नाही, साधा मार मार नाही केला तर डोळ्याला जखमी केलं आणि नाईलाजाने त्याला सिव्हिल हॉस्पिटलमध्ये घेऊन जावं लागलं, त्याचा सिटी स्कॅन करावा लागतोय. त्या पोलीस स्टेशनमध्ये आम्ही गुन्हा दाखल करत असताना ते विक्की विक्की का काय त्याचं नाव असेल तो परदेशी, त्या परदेशींचे साथीदार.
सर्व कर्मचाऱ्यांना काम कसं करायचं सर?
हम्म.
त्यांना अटक व्हायलाच पाहिजे सर.
हो, आपण बोललो, माझं एस पी साहेबांशी पण बोलणं झालंय आणि ते कारवाई करतायत त्याच्यात. आता गुन्हा दाखल झाला, आता ते करतील कारवाई पुढची. करायला लावू आपण ते, म्हणजे आपण त्याच्या मागेच आहे.
म्हणजे केस नोंदवताना पोलीस स्टेशनला इतकी दादागिरी.
हम्म.
आणि समोर पोलीस असतानाच कर्मचाऱ्यावर तो इतका जोरात बोलत होता सर की आमचेही कर्मचारी असं वाटलं की काही सरकार आहे की नाही जास्तीत असं वाटायला लागलंय कधी कधी.
हम्म.
कर्मसूलच्याच कर्मचाऱ्यांना इतका धाक, इतका त्रास होत असेल तर बाकीच्या इतर डिपार्टमेंटच्या कर्मचाऱ्यांचं तर बोलायला बोलायलाच जागा राहणार नाही.
महसूलला जर असा त्रास झाला.
बरोबर.
हम्म. तर सर या बाबतीत थोडंसं कडक निर्णय तर मग आम्ही बेमुदत
आणि ती तिथे पोलीस स्टेशनमध्ये शिव्या देत असताना पोलीस पाहतायत, ते आरोपी आहेत, त्यांच्यावर दाखल होतोय, त्यांना पकडत नाही आहे.
हम्म.
उलटे खुर्ची देतात बसाय.
पी I देखील बोलत नाही एक शब्द.
हम्म.
याला काय म्हणावं?
समोर यंत्रणा होती ना सर, यंत्रणा असताना सुद्धा त्या आपल्या कर्मचाऱ्याची बाजू धरली जात नाही आणि तो शासनचा माणूस काय असेल तुमच्या चुका तर तुम्ही अधिकाऱ्याकडे तक्रार आंदोलन करू नाही तर कार्यालय बंद.
नाही, तो गुन्हा तर दाखल झाला, कारवाई करतील करतील.
हां ठीक आहे, तेवढी काळजी आम्ही, आमचा विश्वास आहे सर प्रशासनावर, तेवढं आपण करावं एवढी कृपा
बिलकुल बिलकुल बिलकुल. करूया करूया.
बस एवढीच विनंती.
करून आपल्याला. हो.